SINDHU SINDHU.
मग देवव्रता, शिकायचंय ना पेढीचं कामकाज?
हो.
हम्म, छान. आता हे बघ, ही आहे आपल्या पेढीची आवक जावक चोपडी. आता या रकान्यात आवक लिहायची आणि या रकान्यात जावक लिहायची, कळलं?
बरं.
अरे बरं काय, नुसत्या माना काय डोलवतोय? आवक जावक म्हणजे काय हे माहिती आहे का?
हो, आवक म्हणजे आलेला माल किंवा रक्कम आणि जावक म्हणजे दिलेली रक्कम.
हम्म, शाबास. <laughs>
नमस्कार आप्पा.
नमस्कार नमस्कार. दामोदर पंत, कसे आहात?
छान.
काका बसा.
बसा बसा. घरी जाऊन आलात का?
हो.
हम्म. सिंधू आली.
काका पाणी घ्या.
अरे वा सिंधू, न मागता पाणी आणलंस तू.
तुम्ही चहा घेणार का?
नको नको, मी तुला म्हणलं होतं ना तू केलेल्या कामगिरीबद्दल मी तुला बक्षीस आणीन म्हणून. मी घेऊन आलोय बक्षीस. हे बघ, तुला चित्र काढायला खूप आवडतात की नाही? मग ही तुझ्यासाठी चित्रकलेची वही आणि रंगीत खडूपेटी. खूप चित्र काढ.
वा, किती छान आहे. मला कधीपासून हवी होती ही वही.
हम्म, मज्जा आहे का मुलीची?
मी आता लगेच गणपती बाप्पाचे चित्र काढते.
उत्तम, पळा.
आप्पा आजोबा.
हम्म, कळलंय. तुम्ही पण निघा. पण हो, नंतर काम शिकायचंय. हा हा, चला.
हो.
दामोदर पंत, मग काय म्हणाले फौजदार?
अण्णाच्या माध्यमातून फौजदारांच्या संपर्कात आहे मी. माझ्यावर झालेल्या हल्ल्यासाठी विलासला किती शिक्षा मिळेल हे सांगता येत नाही, पण पण मागच्या दोन दिवसात त्याचे खूप सारे साथीदार पकडले गेले.
चला, म्हणजे फौजदारांनी काहीतरी कारवाई केली आहे.
केवळ गुप्ते सराफांकडची चोरी नाही, तर गेल्या दोन वर्षात त्यांनी जे जे म्हणून प्रताप केले त्या सगळ्यांची शहानिशा होईल आणि आरोपपत्र तयार केली जातील. सर्व गुन्ह्यांची नोंद होईल.
खरं तर गुन्हेगाराला शिक्षाही व्हायलाच हवी, पण यात तुमचा भाऊ असल्यामुळे ना जरा वाईट वाटतं.
आता त्यालाच अवदसा सुचली, त्याला आपण काय करणार आप्पा?
आप्पा, एक विचारू?
विचारा ना.
आमच्या घरातल्या या सगळ्या प्रकरणामुळे गोदावरी आणि मुलं काही दिवस इथेच आहेत, तर तुम्हाला
दामोदर पंत, अहो हे काय बोलणं झालं का? अहो हे घर गोदावरीचं पण आहे. अर्थात ती सारखं सारखं माहेरी यायची हे मला आवडत नव्हतं म्हणून मी बोलायचो तिला. कदाचित तुम्हालाही ते पसंत नसेल, पण सध्या परिस्थिती वेगळी आहे ना.
फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे आप्पा, नंतर सगळं एकदा मार्गी लागलं की मी त्यांना इथून घेऊन जाईन आणि त्यानंतर त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, हा माझा शब्द आहे.
दामोदर पंत, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
गोदावरी कुठे
आहे.
अहो, ही नथ तुम्हाला कुठे सापडली?
मिळवली त्या महालबाडाकडून परत.
अहो पण कशी?
दिला लगावून दोन आणि घेतली हिसकावून.
अगं बाई, खरंच?
नाही ग, गंमत केली. हाताने नाही मारलं, पण शालजोडीतले लगावले दोन चार. म्हटलं तुझ्यासारख्या भोंदू माणसांमुळे लोक लुबाडले जातात, प्रामाणिक माणसांवर अन्याय होतो. भोळ्या बाबड्या बायकांना, पुरुषांना तू भीती दाखवतोस, त्याने माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त होतात, माणसं देशोधडीला लागतात. ही थेरं थांबव म्हणलं.
अहो एवढं ऐकवलं?
मग काय घाबरतो का काय त्या लेल्याला? त्याला म्हणलं पुन्हा जर असे उपद्व्याप केलेस तर विलास सारखा फौजदारांकडेच देईन तुला.
हो, काय केलं ते? कशाला बोललात तुम्ही त्यांना? अहो आता संतापतील ते, शाप देतील तुम्हाला.
गोदावरी, कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही. आणि त्यांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरली का? मी इथेच आहे तसाच. मग त्यांनी ही नथ ठेवण्याचा अधिकार आहे का त्याला?
अहो मला या नथीचं काही कौतुक नाही हो, मला माझं सौभाग्य प्रिय आहे.
तुझं सौभाग्य तुझ्या बरोबरच आहे आणि कायम राहील. आता ही नथ सुवासिनीसारखी घालून दाखव बरं. तुझं रूप डोळ्यात साठवून घेऊ दे मला.
इश्श, आता कुठे?
का नवऱ्यासमोर शृंगार करायला मुहूर्त लागतो का?
पण आता आहे ना एक चांगला मुहूर्त, गौरी पूजनाचा. गौरी पूजनाला ही नथ घालून मिरवेन हो मी.
बर, तसं तर तसं, तुझ्या मनासारखं होऊ.
बरं आता तुम्ही आत बसा, मी आले.
शिव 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 शिव. या पापी नालायक माणसाचा पाय लागलाय माझ्या घराला. दामोदरा, अरे चांडाळा, कुलकलंका, धर्मद्वेष्ट्या, माझ्याच घरात येऊन मला शिव्या घालतो. व्यंकटेशा, पार्वती नंदना, बघितलंस ना माझ्या घराची काय अवस्था करून गेलाय ते? अरे हे सगळं काय मी माझ्यासाठी करतो का? अरे प्रापंचिक जबाबदाऱ्या असतात, समाजसेवा नावाचाही काही प्रकार असतो. हा, त्यात माझा काय दोष? मी आजपर्यंत अनेक लोकांना खोटं सांगितलं असेल, पण तुझ्या बायकोला जे सांगितलं त्यात तसूभरी खोटेपणा नाही. हा, योग्य तेच भविष्य सांगितलंय मी, म्हणून तिने स्वेच्छेने मला नथ दिली आणि ती तू माझ्याकडून हिसकावून घेऊन गेलास. भोगशील, इथेच फळ भोगशील दामोदरा. ती शेवटची घटका आता समीप आली आहे, शेवटच्या घटका मोजायची वेळ आली आहे. लेले गुरुजींनी सांगितलेलं भविष्य कधीही खोटं ठरत नाही, लक्षात ठेव.